तुमच्या सगळ्यांच्या गप्पा झाल्या असतील तर कार्यक्रमाला आरंभ करूया. सगळ्यात प्रथम जे उन्हामध्ये बसले त्यांची मी मनापासून माफी मागतो. मुंबईत पडणारा अवकाळी पाऊस, त्यामुळे घरचे म्हणाले होते नको जाऊस. मुंबईत पडणारा अवकाळी पाऊस आणि घरचे म्हणाले होते नको जाऊस, पण फक्त तुम्हाला भेटायचे हाऊस म्हणून चारशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही इथे या ठिकाणी आलोय. तसा हा प्रवास खूप लांब आहे आणि आम्हाला तिथे भरपूर काम आहे. तसा प्रवास खूप लांब आहे आणि आम्हाला सुद्धा भरपूर काम आहे, पण इथेच येऊन मिळतो आनंद, कारण आमच्यासोबत आमचा राम आहे. आदरणीय रामचंद्र पाटील साहेब या व्यक्तिमत्वासाठी आणि तुमच्यासाठी आम्ही इथपर्यंत येतो. तुम्हाला माहिती आहे श्रावणबाळ माहिती असेल ना? तुम्हाला श्रावणबाळ माहिती आहे ना? मी वाक्य दोनदा बोललो, जोपर्यंत तुम्ही हो नाही म्हणणार तोपर्यंत मी बोलत राहणार. तुम्हाला श्रावणबाळ माहिती आहे ना? हा, आता कसं तर त्यांनी काय केलं होतं, आई वडिलांची कावड खांद्यावरती घेतली होती. आपले रामदादा सुद्धा श्रावणबाळच आहेत, फक्त त्यांनी आई वडिलांची आवड खांद्यावरती घेतली आहे आणि ही शाळा निर्माण केली तुम्हाला शिकण्यासाठी. हे खूप सोपं वाटतं की एक शाळा निर्माण होणं, पण त्यासाठी बरेच परिश्रम करावे लागत असतात. तुम्हाला माहिती आहे, आपण शाळेमध्ये बरेच काही गोष्टी शिकतो. ऍक्च्युली हा आता कार्यक्रम नाहीये बाळांनो, हे सुद्धा शिक्षण आहे तुमचं. तुमच्यातले काही विद्यार्थी बघा सावलीत बसले आणि तुमच्यातले काही विद्यार्थी उन्हात बसले. म्हणजे सावलीत बसलेत ते सगळेच हुशार आहेत का? सरांचे आवडते आहेत का? मला उत्तर अजून ऐकू नाही आलं तुमचं. बरं, जे उन्हात बसलेत ते सगळे ढ आहेत का, मस्तीखोर आहेत का? आयुष्य असंच आहे मित्रांनो, काही जणांना सावली मिळते पण त्यांना ऊन मिळणारच नाही असं काय होत नाही, त्यांना सुद्धा उन्हात जायचं. आयुष्याचा खेळ आहे. म्हणजेच कदाचित पटकन सुख आलं म्हणून हुरळून जाऊ नका, पुढे ऊन येण्याची शक्यता असते. हा आयुष्याचा धडा आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला शाळेमध्ये शिक्षक शिकवतात, शिकवतात ना, इतिहासाचे शिक्षक असतात, मराठीचे शिक्षक असतात, पण तुम्हाला माहिती आहे तुमची जी बॅग असते ना, ती बॅग बरंच काय शिकवते. तुमच्या कंपोस्ट पेटीमध्ये एक पट्टी आहे बघा, आहे की नाही पट्टी? ती काय शिकवते माहिती आहे? सगळं मोजून मापून करायचं. तुम्हाला माहिती आहे कोण मापक असतो असा डी सारखा, त्याच्या इकडून पण माप असतात शून्य ते एकशे ऐंशी आणि इकडून पण माप असतात शून्य ते एकशे ऐंशी असतात की नाही? मग तो काय शिकवतो की लोक इकडून पण बोलतात, लोक तिकडून पण बोलतात, पण आपण आपल्या मापावरती ठाम राहायचं. कर्कटक असतो माहिती आहे का? कर्कटक तो काय करतो, स्वतःला मध्ये उभं करतो आणि गोल सर्कल तयार करतो. मग तो काय शिकवतो की स्वतःला केंद्रस्थानी निर्माण करा आणि अवतीभोवती आपलं जग निर्माण करा.
तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही सुरुवातीला शिकता तेव्हा कशाने लिहिता? कुठल्या पेन्सिलने? बरं, आणखी थोडं मोठं झाल्यावर कशाने लिहिता? मुलं हुशार आहेत पण आवाज तुमचा कमी आहे. क्या बात आहे, कुठून आहे, कोण आहे? हा, मोठ्याने बोल बाळा. आणि आणखी मोठं झाल्यावर कशाने लिहिता? तर ज्यावेळी तुम्ही पेन्सिलने लिहिता पाटीवरती तेव्हा कशाने पुसता? हाताने पुसता, बरोबर की नाही? पेन्सिलनी जेव्हा लिहिता वहीवरती तेव्हा कशाने खोडता? तर जेव्हा तुम्ही हाताने पुसता ना ते पटकन सगळं निघून जातं. म्हणजे तुम्ही लहानपणी केलेल्या चुका सहज मिटून जातात. पण जेव्हा तुम्ही पेन्सिलने लिहिता ना तेव्हा त्याला खोडलबर लागतो. खोडलबर खोडतो, तोही मिटवून टाकतो, पण थोडीशी मेहनत करावी लागते. पण त्यानंतर जेव्हा तुम्ही पेनाने लिहिता तेव्हा खोडलबर खोडताना नाकीनऊ येते. मग आता नवीन एक आलेलं आहे ज्याला आपण काय म्हणतो, व्हाईटनर. हा. तर माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की जेव्हा तुम्ही लहानपणी चुका करताना त्या खोडल्या जातात, पण जेव्हा तुम्ही मोठेपणी चुका करताना त्या खोडल्या जात नाहीत. त्याच्यावरती व्हाईटनर येतो, म्हणजे एक डाग लागला जातो. हेच आयुष्य आहे. तुम्हाला शाळेपासूनच शिकवायला सुरुवात करतं की तुमच्या आता चुका सगळ्या माफ केल्या जातील, पण जेव्हा तुम्ही मोठे व्हाल ना तेव्हा त्या चुका माफ केल्या जाणार नाहीत. मला या व्यक्तिमत्वाबद्दल खरंच खूप आनंद वाटतो की एवढा सगळा लवाजमा कसा गोळा करता या माणसाला. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गोष्ट आवडते ना ऐकायला? एक वडील कामामध्ये बिझी असतात आणि त्यांचा तुमच्यासारखा एक खोडकळ मुलगा असतो, तो म्हणतो की पप्पा माझ्यासोबत खेळा म्हणून. तो वडील म्हणतात, अरे बाबा मला भरपूर कामं आहेत. मुलगा म्हणतो नाही, माझ्यासोबत खेळाच. मुलगा हट्ट करत असतो, बाबा म्हणतात की आता याला काहीतरी कुठे कामाला लावलं पाहिजे, म्हणून काय करतात, बाजूला एक नकाशा पडलेला असतो, भारताचा नकाशा असतो, त्याचे दहा बारा तुकडे करतात आणि त्या मुलाला देतात आणि सांगतात की जा हा नकाशा जोडून आण. त्यांना वाटतं छोटासा मुलगा काय भारताचा नकाशा जोडणार आहे, ते आपले कामाला लागतात. पण मुलगा अवघ्या पाच मिनिटांमध्ये येतो आणि म्हणतो बाबा आहे बघा, आणि त्यांनी भारताचा नकाशा जोडलेला असतो. वडील म्हणतात अरे तुझं वय काय, तुला भारताचा नकाशा कसा काय माहिती, तू कसा काय जोडला? तर मुलगा जे वाक्य बोलतो ना ते सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. मुलगा काय म्हणतो माहिती आहे, बाबा त्या नकाशाच्या मागे आहे ना एका माणसाचं चित्र होतं, मी फक्त माणूस जोडला, देश आपोआप जोडला गेला. या व्यक्तिमत्वानं तेच केलंय. त्यांनी एक एक माणूस जोडला, एक एक सर जोडले, एक एक विद्यार्थी जोडला, तेव्हा कुठे एवढं मोठं अस्तित्व निर्माण झालंय. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणारं व्यक्तिमत्व आहे. एक जोरदार टाळी त्या व्यक्तिमत्वासाठी होऊन जावे.
तुम्ही सगळ्यांनी आयुष्यात चित्र काढले असतील ना?
हो.
क्या बात आहे. मग तुमचं तुम्ही काढलेलं चित्र जर कोणी खराब केलं तर तुम्हाला आवडेल का?
नाही.
मग तुम्ही सुद्धा तुमच्या आई वडिलांची चित्र आहात, संस्काराने गुणांनी ते रंगवत असतात आणि म्हणून तुम्ही खराब होऊ नये म्हणून ते झटत असतात. या व्यक्तिमत्वाने सुद्धा ह्या गावाचं, या समाजाचं एक चित्र निर्माण केलंय आणि त्या प्रत्येक चित्रामध्ये ते रंग भरण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही म्हणाल या व्यक्तिमत्वाला किंवा आम्हाला काय कर गरज आहे सगळे करायची, तर तुम्हाला आयुष्यात शेवटचं एक नीट सांगतो, आणखी एक गोष्ट सांगतो, आवडेल ना ऐकायला? क्या बात आहे. एका गावामध्ये एक घोडेवाला असतो, ज्याच्याकडे बरेचसे घोडे असतात. तो मरण पावतो. तर त्याच्या मृत्यूपत्रामध्ये म्हणजे त्यांनी एक चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेलं असतं की माझ्याकडे जे एकोणीस घोडे आहेत त्यातले निम्मे घोडे आहेत ना माझ्या मोठ्या मुलाला द्यावेत, एक चतुर्थांश म्हणजे चौथा हिस्सा जो आहे तो माझ्या दुसऱ्या मुलाला द्यावा, आणि एक पंचमांश म्हणजे पाचवा हिस्सा जो आहे तो माझ्या तिसऱ्या मुलाला द्यावा. आता गाववाले टेन्शन मध्ये येतात की एकोणीस घोडे निम्मे कसे करायचे, होतील का निम्मे एकोणीस घोडे? एक घोडा कापावा लागेल ना, करणार का तुम्ही एकोणीस घोडे निम्मे?
<laughs> नाही.
मग त्यातला एक हुशार माणूस असतो, तो त्या ठिकाणी येतो, त्याच्याकडे सुद्धा एक घोडा असतो. तो म्हणतो माझा घोडा घ्या त्याच्यामध्ये. लोक म्हणतात की तो घोडेवाला तर येडाच आहे, हा पण आणखी एक येडा आहे की स्वतःचा घोडा देतोय. पण गंमत काय होते, एकोणीस घोड्यामध्ये तो एक घोडा आणखी आल्यानंतर वीस घोडे होतात. मग वीस घोड्यांचे निम्मे घोडे किती होतात? दहा. ते मोठ्या मुलाला दिले जातात. एक चतुर्थांश म्हणजे चौथा हिस्सा ज्याला आपण चारा पंचे वीस म्हणतो, पाच घोडे दुसऱ्या मुलाला दिले जातात. एक पंचमांश पाच चौक वीस होतात, तसे चार घोडे तिसऱ्या मुलाला दिले जातात. पहिल्या मुलाला किती दिले आपण? दहा घोडे, दुसऱ्याला पाच, तिसऱ्याला चार, किती झाले एकूण घोडे?
चार. एकोणीस.
आणि तो उरलेला एक घोडा तो माणूस पुन्हा घेऊन जातो. कळलं गणित आयुष्याचं? आम्ही सुद्धा हेच करतो. आम्ही तो एक घोडा तुमच्यासाठी घेऊन येतो, तुमच्या सगळ्या समस्या दूर करतो आणि तो जो वर बसलाय ना ईश्वर, तो आम्हाला आमचं परत देऊन जातो. आम्ही काय वेगळं नाही करत तुमच्यासाठी, फक्त आम्ही एक माध्यम बनतो. आज तुम्ही घेणाऱ्यामध्ये आहात, उद्या तुम्हाला देणाऱ्यामध्ये बनायचंय. जसं मी मगाशी म्हटलं की तुम्ही उन्हात आहात, काही जण सावलीत आहेत, पण हे सगळेजण बघा कुठे आहेत, कुठे आहेत? सावलीतच आहेत. कारण त्यांनी कष्टाने मेहनतीने आपली जागा निर्माण केली. तुम्हाला ती जागा निर्माण करायची आहे की उद्या आयुष्यात कुठलंही ऊन आपल्या अंगावरती पडता कामा नये. शेवटी जाता जाता एकच सांगेल, आपल्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं व्यक्तिमत्व कोण आहे रे? छत्रपती शिवाजी महाराज. तर तुम्ही सुद्धा शिवाजी बनू शकता. मी मुद्दाम एकेरी उल्लेख करतोय, कारण छत्रपती शिवाजी महाराज बनणं, अहो बनणं काय बनवणं आता देवाला सुद्धा शक्य नाहीये. मग तुम्ही शिवाजी कसे बनू शकता? तर शी म्हणजे शिकायचं, खूप खूप शिकायचं. वा म्हणजे वागायचं, सगळ्यांशी चांगलं वागायचं. आणि जी म्हणजे जितायचं, प्रत्येक गोष्टीवर मात करून जितायचं की तुम्ही सुद्धा शिवाजी बनू शकता. आणि जाता जाता आदरणीय रामचंद्र पाटील साहेब यांना विद्यालंकार प्रतिष्ठानच्या वतीने एवढीच ग्वाही देतो की अण्णा, तुमच्या कडूगोड आठवणी साठवा आम्हाला, मदतीचा हात लागेल ना तेव्हा आठवा आम्हाला, तुम्ही राहायचंच आहे सदैव सुखात, काही दुःख आलं तर पाठवा आम्हाला. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. तुम्ही मला छानपैकी ऐकलं त्याबद्दल मनापासून लाख लाख धन्यवाद.
धन्यवाद सर, अतिशय मोलाचं.